गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी उन्हातानात झोळीतून नेले. धडगाव तालुक्यातील विदारक चित्र. बिरसा फायटर्सचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. धडगाव तालुक्यातील कात्रा गावातील एका गर्भवती महिलेच्या प्र प्रसूतीसाठी व रुग्णालया रुग्णांना तात्काळ आरोग्य सुविधा पुरवाव्यात अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, सुरमल मोरे, इंदास पावरा, बबलू पावरा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील कात्रा या गावातील एका गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दिनांक एकतीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता उन्हातानात विना चप्पलाच्या पायाला चटके उन्हाचे चटके सहन करत नेतानाचे विदारक चित्र समोर आलंय. लाकडाच्या एका काठीला चादर बांधून झोळी तयार करून त्यात प्रसूतीसाठीच्या महिलेला काही लोक रुग्णालयापर्यंत नेत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आशा वर्कर, आरोग्य सेविका यांना गरोदर महिलांना रुग्णालयात प्रसूतीसाठी आणत असताना डोंगर दऱ्यातून मोठी कसरत करावी लागते. बिकट वाटेवरून त्यांना रुग्णांना व गरोदर महिलांना रुग्णालयापर्यंत आणावं लागतंय. खडतर रस्त्यावर रुग्ण खाली पडून रुग्ण दगावण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. गेल्या काही महिन्यात अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा येथील आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी नेत असताना रुग्णवाहिका बंद पडल्याने एका गरोदर महिलेला दुर्दैवी मृत्यू आलेला आहे. तसेच प्रकार पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही नंदुरबार जिल्ह्यात आरोग्याच्या सुविधा जैसे थेच आहेत. आरोग्य यंत्रणा पूर्णपणे बिघडलेली दिसते. रुग्णांचे होणारे मृत्यू रोखण्यासाठी व रुग्णांची गैरसोय रोखण्यासाठी आरोग्य विभागाने प्राथमिक आरोग्य सोयी व सुविधा गावोगावात पुरवणे आवश्यक आहे. तरी धडगाव तालुक्यातील कात्री गावातील गर्भवती मातांच्या प्रसूतीसाठी व रुग्णांना उपचारासाठी तात्काळ आरोग्य सुविधा पुरवण्यात याव्यात अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनाकडे करण्यात आली आहे.
गाव तालुक्यातील कात्रा या गावातील एका गर्भवती मातेला एका लाकडाला टांगून झोलीत घेऊन प्रसूतीसाठी काही लोक दऱ्याखोऱ्यातून, नदीतून, दगडगोट्यातून उघड्या पायानी चालत तिला रुग्णालयात नेत असतानाचं एक विदारक चित्र, एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर पंचाहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्राथमिक ज्या आरोग्याच्या सुविधा आहेत त्या अजूनही खेडोपाडात पोचलेल्या नाही आहेत. त्यामुळे गेल्याच महिन्यात अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा या आरोग्य केंद्रामध्ये प्रसूतीसाठी गेलेल्या एका गर्भवती मातेचा ॲम्ब्युलन्स बंद पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. प्रशासनाने याकडे वारंवार निवेदनं देऊनही या आरोग्य सुविधा पुरवण्यामध्ये अशा पद्धतीने दुर्लक्ष सुरू आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक मंत्री होऊन गेले, आमदार खासदार आहेत, तरीसुद्धा या जिल्ह्यामध्ये ह्या ज्या आरोग्याच्या सुधारणा व्हायला पाहिजे त्या अजून झालेल्या नाही आहेत. आता निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीमध्ये हे जे पक्षाचे उमेदवार आहेत हे फक्त विकास झाला म्हणून खोटं चित्र दाखवून मतं मागत आहेत, परंतु अजूनही या जिल्ह्यामध्ये अशी ही विदारक परिस्थिती आहे. लोकांना रस्ते नाही आहेत, त्यांना आरोग्याच्या सुविधा नाही आहेत, लोकांना या गर्भवती मातेंना ॲम्ब्युलन्सची सोय नाही आहेत, गर्भवती माता मरत आहेत, बालकं मरत आहेत. याकडे सरकारने जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि या गर्भवती महिलेला, मातेला तातडीने आरोग्य सुविधा पुरवायला पाहिजे, तेथील रुग्णांना आरोग्य सुविधा पुरवल्या पाहिजेत, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा.